नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farming types YouTube channel आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हे बा एकदम छान प्रकारे 5000मध्ये फक्त 10 ते 11 ढोरांसाठी खूप मस्त प्रकारे देशी जुगाड केला आहे त्यांनी. याला आपल्या आमच्या भाषेमध्ये असं झाप म्हणतात, तुम्ही म्हणजे तुमच्या भाषेत काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंट करा. हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी आता एक बांबूचा प्रयोग केला आहे. वर त्यांनी बाजरीचं सरमट टाकलेलं आहे आणि त्याच्यावर एक नवी ताडपत्री आणि त्याच्यावर आखो जुनी एक ताडपत्री आथरलेली त्यांनी, जेणेकरून त्याचं ऊन लागून ती खालची खराब होऊ नये. हे बघा शेतकरी मित्रांनो, खाली वगैरे कोबा वगैरे काहीच केलेलं नस, कमी खर्चात, एकदम कमी खर्चात 10 ते 12 ढोरांसाठी एकदम मस्त सोय केलेली त्यांनी. हे बघा शेतकरी, इकडे ढोरं बांधलेले आहे त्यांनी. आणि तुम्हाला सांगतो फक्त 5000मध्ये तयार केलं आहे शेतकरी मित्रांनो त्यांनी. तुम्हाला संपूर्ण त्याची माहिती देणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा शेतकरी मित्रांनो, तिकडे यांनी ही जी याची रुंदी शेतकरी मित्रांनो 10 फूट आहे आणि जी लांबी 40 फूट ठेवली त्यांनी. इथं कमीत कमी 5 ते 6 ढोरं मावू शकता शेतकरी. बघा तुम्ही पाहू शकता, तिकडे 4 ढोरं आरामशीर मावले, तिकडे 2 आहे आणि इकडे एक अजून मावू शकतं. हे बघा 5000 खर्च असा आला आहे शेतकरी मित्रांनो त्यांनी. आता त्यांनी एक बांबूचं गेडं होतं, त्यांनी ते विकत घेतलेलं होतं 2000मध्ये. 2000मध्ये एक त्यांनी एक गेडं घेतलेलं होतं आणि जो याला हा तार लागला आहे शेतकरी, तुम्ही पाहू शकता, फक्त 2 ते 3 किलो तार लागला आहे, 80 रुपये किलो. किंवा तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये कसा तार आहे वगैरे. फक्त 5000 खर्च लागला आहे बघा. हे बघा, असं त्यांनी आधी असे आडे आथरून घेतलेले ते बांबू, त्याच्यानंतर असे उभे आणि तार मारून वरून सरमट टाकली त्यांनी, बाजरीची सरमट आहे ती. आणि गव्हाणी पण काही एवढं. आणि जर तुम्हाला अजून थोडा खर्च थोडा चांगला करायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ती, जर तुम्हाला त्या पाईपाच्या गव्हाणी करू शकता तुम्ही, टाकीच्या गव्हाणी केला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि यांनी फक्त लाकडीचा केला आहे, जास्त कमी खर्चात एकदम मस्त सोय केलेली त्यांनी. हे बघा शेतकरी, तुम्हाला वरून दाखवून देतो. वर त्यांनी आता जुनी ताडपत्री आथरलेली शेतकरी मित्रांनो, ती नवी जेव्हा जुनं शेड होतं त्यांचं तेव्हा. हे बघा ह्याच्या खाली नवी ताडपत्री त्यांची, हे बघा. आणि या शेडची जी लांबी आणि रुंदी शेतकरी मित्रांनो अशी 10 फूट ठेवली त्यांनी रुंदी, आणि जी लांबी आहे हां 10 बाय 25चं हे केलं आहे त्यांनी. जी लांबी ठेवली ती 25 फूट आहे आणि जी रुंदी आहे ती 10 फूट आहे. हे बघा शेतकरी, इकडे सुद्धा एकदम छान प्रकारे सोय केली त्यांनी. आणि हे बी त्यांच्या शेतातलेच त्यांनी वापरलेलं आहे. जर तुम्हाला थोडा खर्च चांगल्या प्रकारे करायचा असेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ते सिमेंटचे पोल असतात, ते सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे अजून चांगलं करू शकता. हे बघा, हे बघा इकडे दिसत असेल तुम्हाला असे सिमेंटचे पोल तुम्ही वापरू शकता.
पण यांनी एकदम अत्यंत कमी खर्चात फक्त 5000 खर्चामध्ये एकदम 10 ते 12 ढोरांसाठी एकदम जबरदस्त मस्त सोय केली. आणि याच्याने गरम पण नाही होत उन्हाळ्यात, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि जर पत्र्याचं शेड करायला गेलं तर भरपूर खर्च लागून जातो शेतकरी मित्रांनो. कमीत कमी 1 ते 1.5 नाही तर 2 लाख रुपयापर्यंत तुमचा खर्च जाणार आहे. 5000मध्ये पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम मस्त केलेलं आहे त्यांनी. तुम्हाला एकदा संपूर्ण बाहेरून आतून सगळं दाखवून देतो, हे बघा. आणि प्रत्येक बांबूला असं तारने बांधून घेतलं आहे, जेणेकरून हवा वगैरे येतील तर उडायचा प्रयत्न म्हणजे धाक नको असा. आणि त्यांनी वर बाजरीचं सरमट वापरलेलं आहे आणि त्याच्यावर 2 तारपत्रे आथरलेलं आहे त्यांनी, एक जुनी आणि एक नवी. इथंसुद्धा त्यांनी बांधलेलं आहे व्यवस्थित. आणि खाली गव्हाणी केलेलं आहे त्यांनी मस्त, लाकडाचेच केलं आहे खाली, काही कोबा वगैरे काही नाही, एकदम मस्त मुरुम टाकलं आहे त्यांनी खाली. आणि इकडून पाऊस वगैरे लागून ऊन लागून त्याच्यामुळे त्यांनी नेट आतरून घेतलेली मस्त. हे बघा, तुम्हाला दुरून दाखवून देतो एकदम मस्त प्रकारे. बघा वर ताडपत्री आथरलेली त्यांनी. जर आपल्या चॅनल नवीन असेल शेतकरी तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असे नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो. आणि तुम्हाला एकूण खर्च असं सांगितलं शेतकरी मित्रांनो, 5000 रुपयेमध्ये दोघी शेड बनलेले त्यांचे असे झाला आहे तो शेतकरी मित्रांनो. ही जर इकडे 10 बाय 40ची ताडपत्री त्यांना 2100मध्ये पडलेली आहे आणि इकडची जी ताडपत्री ते 10 बाय 25मध्ये, इकडची फक्त 1500मध्ये पडलेली आहे त्यांनी. आणि जी वर त्यांनी जुनी ताडपत्री आथरलेली आहे आणि खाली जी ती नवीन आहे. आणि जर तुम्ही बाजारात गेले शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ते बांबू दिसत असतील, हे 30 रुपये बांबूप्रमाणे तुम्ही करू शकता शेतकरी, खूप महाग जातात. त्यांनी फक्त त्यांच्या शेतात असेल किंवा दुसऱ्या शेतामधून त्यांनी फक्त 2000मध्ये विकत घेतलेलं होतं त्यांनी. म्हणजे असे टोटल 4-4,500मध्येच होऊन जातं शेतकरी मित्रांनो. तुम्हाला 5000 याच्याकरता सांगितलं, इतर खर्च लागत असतो, तार म्हणा, दोरी म्हणा, हे बघा असे दोरी वगैरे, त्याच्यामुळे तुम्हाला 5000 सांगितलेलं आहे, मी वाढवून काही सांगितलेलं नाही. एकदम कमी खर्चात एकदम मस्त शेड तयार केलेलं आहे त्यांनी. आणि जर तुमचा बजेट चांगला असेल तर तुम्ही अजून खाली कोबासुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला पहिले व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला ते टाकीमध्ये टाकीसारखे तुम्ही गव्हाणीसुद्धा तयार करू शकता. हे बघा शेतकरी, तुम्हाला दाखवून देतो पुन्हा एकदा, मस्त केलेलं आहे त्यांनी, एकदम भारी, अत्यंत कमी खर्चात 10 ते 12 ढोर आरामशीर होऊ शकता शेतकरी, एकदम मस्त सोयीस्कर केलं आहे त्यांनी. हे बघा खाली त्यांनी नवी ताडपत्री आथरलेली आहे आणि खाली जी वर आहे ती जी जुनी वापरून घेतलेली त्यांनी, जेणेकरून ते खराब होऊ नये म्हणून.
असा त्यांनी तो सेंटरिंगचा तार वापरलेला आहे शेतकरी मित्रांनो, घरच्या घरी उरलेला असेल तो वापरून घेतलेला आहे त्यांनी. असा तुम्हाला कमीत कमी 3-1 किलोमध्ये होऊन जाणार आहे पूर्ण. हे बघा, एकदम मस्त प्रकारे आथरलेलं आहे त्यांनी आणि जास्त हवा वगैरे आली तरी उडणार नाही, काही नाही, एकदम पॅक बांधलेलं आहे त्यांनी. आणि खालचे जे पोलसारखे ते एकदम जाड वापरलेले आहे त्यांनी लाकूड. अजून जर तुम्हाला माहिती हवी असेल शेतकरी मित्रांनो शेडविषयी की अजून गाय पालन, म्हैस पालन, बकरी पालन किंवा असं वेगवेगळ्या शेडची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की करा. मी नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन.